पत्रा तालीमचे संस्थापक मुरलीधर बहादूरजी घाडगे उर्फ मुरलीधर पैलवान यांच्या पुण्यस्मरणानिमित्त पत्रा तालीम येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. प्रारंभी पैलवान यांच्या प्रतिमेस माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तदनंतर रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. सकाळी 10 वाजता सुरू झालेले रक्तदान मोठ्या उत्साहात युवकांनी या शिबिरात सहभाग नोंदवत 65 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख, पत्रा तालीमचे खलिफा दत्तात्रय कोलारकर, पद्माकर काळे, राजू जोशी, शिवाजी चव्हाण, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, गणेश शेळके, दत्ता बनसोडे, लहू गायकवाड, सचिन शिंदे, पिंटू इरकशेट्टी, आनंद कोलारकर, व्यंकटेश पवार, तम्मा गुडूर, सुहास कोलारकर, सचिन स्वामी, अमृत भुरळे, गणेश भुरळे, सूरज भोसले, निलेश शिंदे, शेखर सातपुते, ओम घाडगे, आदित्य घाडगे, मयुरेश घाडगे आदींसह पत्रा तालीम युवक मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात अक्षय ब्लड बँकेचे प्रमुख उदय पाटील आणि त्यांच्या टीमचे सहकार्य लाभले.
तालीम युवक मंडळाच्या वतीने कैलासवासी मुरलीधर बहादूर घाडगे, पत्रा तालीमचे आधारस्तंभ व हृदय सम्राट यांच्या पुण्यतिथीनिमित्त 1993पासून आज तागायत आम्ही दरवर्षी त्यांच्या कैलासवासी मुरलीधर बहादूर घाडगे पैलवान यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर करतो. प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेऊन व त्याचप्रमाणे वृक्षारोपणचा कार्यक्रम देखील आम्ही घेणार आहे आणि ह्यामध्ये आत्तापर्यंत 70 लोकांचे रक्तदान झालेले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.